Welcome to the journey of success through simplest and target-oriented approach. Like, subscribe, share, target with Professor B's Positive Way.
नमस्कार विद्यार्थी मित्र हो, आपण चालू घडामोडी या सदरामध्ये वीस वीस मध्ये केमिस्ट्री रसायनशास्त्राचं पारितोषिक या मॉलिक्युलर सीझरला देण्यात आलं, ज्याला मराठीमध्ये आपण जनुकीय कात्री असं म्हटलं जातं. यालाच आपण CRISPR Cas nine तंत्र देखील संबोधलं जातं. या व्हिडिओच्या माध्यमातून बॅक्टेरिया नैसर्गिक पद्धतीनं स्वतःचा डिफेन्स व्हायरसच्या अंगाने कसा करतात यावर आधारित हे एक प्रतिरूप जे काही शास्त्रज्ञांनी डेव्हलप केलेलं आहे, ज्यांचं नाव Emmanuelle Charpentier आहे, त्याचबरोबर या ठिकाणी Jennifer Doudna आहे. यांना हे नोबेल पारितोषिक मिळालं असताना त्यांनी या बॅक्टेरियाच्या नैसर्गिक तंत्रामध्ये काय बदल केले, एकंदरीत या क्रिस्पर कॅस तंत्रज्ञानाचं महत्त्व काय आहे, जरी हे महत्त्व असेल तरी यातून जे काही नैतिक इश्यू उभे राहिले जातात ते नैतिक इश्यू कुठले आहेत हे देखील आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून पाहायचं आहे. हा व्हिडिओ तुम्हाला आवडल्यानंतर तुम्ही मला चार पद्धतीनं thank you म्हणू शकाल. एक, या व्हिडिओला लाईक करून, दोन, हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारामध्ये शेअर करून, तीन, टार्गेट कॉम्पिटिटिव्ह एक्झाम या चॅनलला सबस्क्राईब करून आणि चार, या व्हिडिओच्या शेवटी दिलेल्या पेटीएम नंबरवर आपण एक व्हॉलंटरी डोनेटर व्हावं ही इच्छा आणि आकांक्षा, जेणेकरून भविष्यामध्ये मला असे अनेक व्हिडिओ बनवता येतील. Let's target competitive exam with Professor B's Positive Way. सर्वात प्रथम या वर्षीचं केमिस्ट्रीचं दोन हजार वीस मधील जे काही नोबेल पारितोषिक एकत्रितपणे देण्यात आलं, ज्यामध्ये युबेन Emmanuelle Charpentier आणि Jennifer Doudna यांना या वर्षीचं पारितोषिक जे जीनोम एडिटिंग किंवा जनुकीय आराखड्यामध्ये जे बदल करण्यासाठी जे काही टूल्स आहेत, ज्याला आपण CRISPR Cas nine तंत्रज्ञान असं म्हटलं जातं, या तंत्राच्या शोधासाठी देण्यात आलेलं आहे. अजून या वर्षीच्या या रसायनशास्त्राच्या नोबेल पारितोषिकाची खासियत जर असेल तर कम्पॅरेटिव्हली नोबेलच्या इतिहासामध्ये पहिल्यांदाच हे पारितोषिक केवळ महिला हे घटक असणाऱ्या टीमलाच प्रथम देण्यात आलेलं आहे. म्हणजे आज या पारितोषिकामध्ये दोन्हीही घटक ह्या महिला आहेत. हा एक आपण संदर्भ थोडासा लक्षात घेऊया. आता नेक्स्ट थिंग्स, आपण या पारितोषिकाकडे जात असताना हे जीनोम एडिटिंग जी काही मेथड आपण क्रिस्पर कॅस या तंत्रज्ञानाने डेव्हलप केली, ती मेथड कशी आहे, ती मेथड कशा पद्धतीने डेव्हलप केली ते थोडक्यात पाहूया. थोडक्यात या ठिकाणी या क्रिस्पर कॅस, ज्याला आपण जैविक कात्री असं म्हटलं जातं, या तंत्राच्या मार्फत कुठल्याही सजीवाचा, ज्यामध्ये प्राणी आले, ज्यामध्ये ह्युमन बिंग्स आला, वनस्पती आले किंवा जीव आले, ज्याला आपण मायक्रो ऑर्गॅनिझम असं म्हटलं जातं, यांची जनुकीय रचना ज्या घटकामध्ये सामावलेली असते त्याला आपण double strand D N A असं म्हटलं जातं. आणि यात एडिटिंग एडिटिंग करत असताना, या जनुकीय आराखड्यात बदल करत असताना त्यामध्ये कुठला अनावश्यक भाग काढून टाकता येईल, कुठला भाग त्यामध्ये टाकता येईल किंवा कुठे बदल करता येईल, हे या क्रिस्पर कॅस तंत्राचा सर्वात मोठा फायदा आपल्याला दिसून येतो. सर्वात प्रथम हे तंत्र कशा पद्धतीनं फाइंड आउट करण्यात आलं, तर या ठिकाणी मी एकोणीसशे नव्वदच्या दरम्यान हे जे काही स्पॅनिश शास्त्रज्ञ आहेत, ज्यांचं नावच दिलेलं आहे फ्रान्सिस मोजिका, तर त्यांना असं ऑब्झर्वेशनमध्ये आलं की ज्यावेळेस एखाद्या जीवाणूला विषाणूचा संसर्ग होतो किंवा ज्यावेळेस एखादा विषाणू जीवाणूवर अटॅक करतो त्यावेळेस त्यामध्ये काही जीवाणू बॅक्टेरिया हे या विषाणूच्या संसर्गापासून बचावले जातात. आणि ज्या मेकॅनिझमद्वारे हे जे काही नॅचरल डिफेन्स मेकॅनिझम जीवाणूमध्ये आहेत, हे का आहे, कशामुळं होतं, जरी त्या काळामध्ये मॉलिक्युलर लेवलला याचा शोध लागला नसेल तरी या ठिकाणी Emmanuelle Charpentier आणि Jennifer Doudna यांचं कॉन्ट्रीब्युशन या ठिकाणी वर्कआउट होतं. म्हणजे थोडक्यात या शास्त्रज्ञांनी ज्या वर्षी आपल्याला नोबेल पारितोषिक मिळालेला आहे यामध्ये जे काही बॅक्टेरियामधील नॅचरल डिफेन्स मेकॅनिझम आहे त्याचंच प्रतिरूप या CRISPR Cas nine या आपल्याला टेक्नॉलॉजीमध्ये दिसून येतं. तर आता या ठिकाणी काय केलं जातं, क्रिस्पर या ठिकाणी आपण पाहूया हे नॅचरल मेकॅनिझम या ठिकाणी कसं वर्कआउट करतं. ज्यावेळेस प्रथम हा व्हायरस बॅक्टेरियावर अटॅक करतो त्यावेळेस या नॅचरल मेकॅनिझमच्या द्वारे हा जो काही बॅक्टेरियल क्रोमोझोमल आहे किंवा जेनेटिक मटेरियल्स आहेत, प्रथम जर तो या विषाणूपासून जिवंत राहिला किंवा त्याचा अटॅक टॉलरेट करू शकला तर मॉलिक्युलर लेवलवर शास्त्रज्ञांना असं जाणवलं की या बॅक्टेरियाच्या डी एन एमध्ये जो काही विशिष्ट भाग आहे, जो विशिष्ट भाग असा आहे की ज्या ठिकाणी जी या ठिकाणी विषाणूची जी काही डी एन ए सिक्वेन्स आहे या विषाणूच्या डी एन ए सिक्वेन्सला या ठिकाणी स्टोअर केलं जातं आणि हा बॅक्टेरियाचा डी एन एवरील असा भाग जो काही आहे ज्या ठिकाणी पॅलिंड्रोमिक सिक्वेन्स आहे. पॅलिंड्रोमिक सिक्वेन्स म्हणजेच काय, जर आपण या ठिकाणी हा शब्द जर गृहीत धरला, फॉर एक्झाम्पल आपण मॅडम, हा जर शब्द जर लक्षात धरला, जर आपण या पद्धतीने वाचला तरी देखील आपल्याला मॅडमच दिसतो, म्हणजे जर फॉरवर्ड वाचला तरी मॅडम दिसतो, आणि आपण इथून जरी सुरुवात केली बॅकवर्ड पोझिशननी तर आपल्याला देखील तो मॅडमच दिसतो. म्हणजेच या डी एन एमध्ये जी काही न्यूक्लिओटाइड बेसिसची सिक्वेन्स आहे, या बेसिसच्या सिक्वेन्समध्ये शास्त्रज्ञांना याच पद्धतीने ही पॅलिंड्रॉमिक सिच्युएशन्स किंवा दिसून आली. म्हणून या डी एन ए वर असणाऱ्या या स्पेसिफिक युनिटला जे काही नाव दिलं जातं क्रिस्पर म्हटलं जातं. क्रिस्पर याचाच अर्थ आहे cluster regularly interspace short palindromic repeats. हा संदर्भ आपण या ठिकाणी लक्षात घेऊया. आणि ज्यावेळेस या व्हायरसचा अटॅक परत भविष्यामध्ये होईल त्यावेळेस या जीवाणूमध्ये असणारा हा जिनोनोम्स त्या पर्टिक्युलर व्हायरसला या स्पेसर सिक्वेन्सच्या आधारे आयडेंटिफाय करतो. आणि एकदा आयडेंटिफाय केल्यानंतर हा जो काही जीवाणू आहे त्यातला जो काही जिनोनोम्स आहे अलॉंग विथ कॅस, कॅस याचा अर्थ आहे क्लस्टर असोसिएटेड प्रोटीन्स, या क्लस्टर असोसिएटेड प्रोटीनच्या द्वारे इनकमिंग व्हायरसच्या डी एन एचा एक आपण म्हणून निष्प्रभ केलं जातं आणि या पद्धतीनं त्याला त्या जीवाणूला विषाणूपासून भविष्यातील अटॅकपासून वाचवलं जातं. जी आपली व्हॅक्सिनेशनची जी काही मेथड्स आहे तीच मेथड आपण म्हणूया की जीवाणू हे नॅचरल पद्धतीने वापरत असतात. आणि याचंच प्रतिरूप जे काही दोन हजार बारामध्ये CRISPR Cas टेक्नॉलॉजी जी थोडीशी रिप्रोग्राम करण्यात आली, त्याच्यामध्ये ॲडव्हान्स करण्यात आला, तो याच जीवाणूच्या नॅचरल मेथडचा आपण म्हणूया की ॲडव्हान्स फॉर्म आहे. नेक्स्ट, यामध्ये दोन हजार बारामध्ये हे जे काही आपल्याला Emmanuelle Charpentier या शास्त्रज्ञांना या वर्षीचं क्रिस्पर कॅससाठी जे काही नोबेल पारितोषिक मिळालेलं आहे, तर त्यांनी ज्या जीवाणूवर काम केलं त्या जीवाणूचं नाव आहे स्ट्रेप्टोकोकस पायोजिनस. या स्ट्रेप्टोकोकस पायोजिनवर त्यांना एक नवीन घटक आढळून आला त्याच्या जिनोम्समध्ये, त्याला नाव दिलं जातं ट्रॅकर आर एन ए. हा ट्रॅकर आर एन ए हा ऑलमोस्ट जे काही त्या बॅक्टेरियाचं जीवाणूचं जे काही नॅचरल मेकॅनिझम्स आहे ते ज्याला क्रिस्पर कॅसमुळे येतं त्याचाच एक भाग आहे. आणि थोडक्यात या दोन्हीही शास्त्रज्ञांनी Emmanuelle Charpentier आणि आपण जे काही नाव पाहिलं Jennifer Doudna यांनी हेच बॅक्टेरियाचं डिफेन्स मेकॅनिझम लॅब स्केलवर तयार केलं, लॅब स्केलवर बनवलं, ज्यालाच त्यांनी सिम्प्लिफाईंग मॉलिक्युलर सीझर्स असं नाव दिलं. आणि मॉलिक्युलर सीझर्स हे नाव दिल्यानंतर ॲनिमल्समधील, वनस्पतीमधील किंवा ज्यातील आपल्याला D N A pre determined site जी काही डी एन एची आहे, ज्याला काही चेंज करायचं आहे, ती या मेकॅनिझमद्वारे जनुकीय आराखड्यामध्ये बदल केला जातो. म्हणजे थोडक्यात या दोन्ही शास्त्रज्ञांनी जीवाणूतील मेकॅनिझमचं प्रतिरूप आपल्याला क्रिस्पर कॅस या तंत्रज्ञानामध्ये दिसून येतं. नेक्स्ट पॉइंट, अजून आपल्याला जर मॉडिफाय करायचं असेल की क्रिस्पर तंत्रज्ञान कशा पद्धतीने वर्कआउट केलं जातं, या ठिकाणी मी डेफिनेटली नमूद केलेलं आहे की सपोज एखाद्या मायक्रो ऑर्गॅनिझम्समधील किंवा मनुष्यातील किंवा प्राण्यांमधील हा जो काही डी एन एचा सिक्वेन्स आहे हा प्रॉब्लेमॅटिक सिक्वेन्स आहे आणि आपल्याला आता हा सिक्वेन्स चेंज करायचा आहे. हा सिक्वेन्स जर चेंज करायचा असेल किंवा या ठिकाणी दुसरा कम्पॅटेबल किंवा आपण असं म्हणूया की जो डी एन ए आपण ज्याला प्रोग्राम म्हणूया की ज्या डी एन एमध्ये कुठलेही जेनेटिक डिसीजचे अंश नाही आहे, तो डी एन ए आपल्यात इन्सर्ट जर करायचा असेल तर पहिल्यांदा हा जो काही प्रॉब्लेमॅटिक डी एन एचा जो काही भाग आहे तो आपल्याला रिमूव्ह करावा लागेल. आणि हा रिमूव्ह करत असताना शास्त्रज्ञ दोन घटकाचा किंवा दोन कॉम्प्लेक्सचा वापर करणार आहे. यामध्ये हा जो काही गाईड आर एन ए आपल्याला दिसतोय त्याबरोबर हे कॅस नाईन, हे जे काही क्रिस्पर कॅस नाईन आपण याला म्हटलं जातं, या ठिकाणी हा क्रिस्पर नाईन हा घटक जो काही लॅब स्केलवर बनवला जातो हा क्रिस्पर घटक या ठिकाणचा प्रॉब्लेमॅटिक डी एन एला आयडेंटिफाय करेल. प्रॉब्लेमॅटिक डी एन एला आयडेंटिफाय केल्यानंतर या कॉम्प्लेक्समधील आपल्याला हे जे काही प्रोटीन दिसतं ज्याला आपण क्रिस्पर असोसिएटेड प्रोटीन असं म्हटलं जातं, हे त्याला ब्रेक करण्याचं काम करेल. ही दुसरी गोष्ट, कारण आपल्याला हा डी एन ए प्रॉब्लेमॅटिक्स आहे, हा जेनेटिक डिसीज कॅरी करतो, म्हणून या ठिकाणी आपल्याला रिमूव्ह करायचं काम आहे. थोडक्यात क्रिस्पर हे प्रॉब्लेमॅटिक डी एन ए आयडेंटिफिकेशन करण्याचं काम करतं, त्याचबरोबर कॅस हे जे काही प्रोटीन्स आहे हे कॅस प्रोटीन त्याला कटिंग करण्याचं काम केलं जातं. आणि हा एकदा हा भाग कट झाला की कट झाल्यानंतर या ठिकाणी तुम्हाला थोडासा येलो सेगमेंट पण दिसून येतोय की ही जी काही येलो सेगमेंट आपल्याला दिसून येते आणि त्यामधील आपल्याला जो काही आपण गाईड आर एन ए आहे हा गाईड आर एन ए प्रयोगशाळेत बनवलेला आहे. कशा पद्धतीने बनवलेला आहे की ज्या आपल्याला डी एन एला टार्गेट करायचा आहे त्याच्याशीच आपल्याला ही कॉम्प्लिमेंटरी बेस पेअरच्या साह्याने हा बनवला जातो आणि कॅस नाईनच्या माध्यमातून हा ब्रेक केला जातो आणि या ठिकाणी आपण प्रोग्राम डी एन ए insert केला जातो. म्हणजेच जीन एडिटिंग टेक्नॉलॉजी या ठिकाणी CRISPR is one of the best, one of the very precise, one of the very cheapest and simple techniques आपण या डायग्रामच्या माध्यमातून या ठिकाणी पाहून घेतले. अजून आपण सिम्पलेस्ट फॉर्ममध्ये तिला समजून घेण्याचा प्रयत्न करूया. या ठिकाणी मी जो काही तुम्हाला प्रोग्राम सांगितलेला आहे की ज्यावेळेस एखाद्या व्यक्तीला एखादा जेनेटिक आजार आहे किंवा एखाद्या वनस्पतीमध्ये तिला जर किडीला प्रतिरोध करणारी बनवायची असेल किंवा या एखाद्या वनस्पतीला पाण्याचा ताण सहन करणारी तिला जर बनवायची असेल किंवा कॅन्सरसारख्या डिसीजमध्ये आपल्याला एखादा पर्टिक्युलर कॅन्सर कॉझिंग जीन जर काढून टाकायचं असेल तर या ठिकाणी हे कॉम्प्लेक्स वापरलं जातं. या कॉम्प्लेक्समध्ये काय आहे? हा गाईड आर एन ए आहे जो कॉम्प्लिमेंटरी असणार आहे. कुठल्या डी एन एशी कॉम्प्लिमेंटरी करणार आहे? तर आपल्याला जो डी एन ए आपल्याला हा जो काही टार्गेट डी एन ए जो काही आहे त्याच्याशी हा कॉम्प्लिमेंटरी करणार आहे आणि अलॉंग विथ आपल्याला हा टार्गेट डी एन एला कट करायचा आहे. जर या ठिकाणी आपल्याला कट जर करायचं असेल तर त्या ठिकाणी आपल्याला एक एन्झाईम लागणार आहे, जे एन्झाईम हे एंडोन्युक्लिएज आहे आणि हे जर एंडोन्युक्लिएज एन्झाईम जर असेल तर क्लिवेज करणारं एन्झाईम जर असेल तर या ठिकाणी आपल्याला हा कॉम्प्लेक्स दिसतोय, ज्या ठिकाणी आपल्याला रिप्लेसमेंट डी एन ए sequence पण दिसते जी आपल्याला प्रॉब्लेमॅटिक कंडिशनमध्ये टाकायची आहे. या ठिकाणी हा कॉम्प्लेक्स या डी एन एला टार्गेट डी एन एला ब्रेकआउट करतोय आणि एकदा ब्रेकआउट झाल्यानंतर या नॅचरली या डी एन एची कंडिशनच असते की हा स्वतःला रिपेअर करतो, परंतु या ठिकाणी सा-, शास्त्रज्ञ इंटरफिअर करतात CRISPR Cas nine टेक्नॉलॉजीमध्ये आणि जो काही आपला replacement D N A sequence आहे किंवा ज्याला आपण प्रोग्राम डी एन ए असं काही म्हटलं जातं तो या ठिकाणी इन्सर्ट केला जातो आणि आपल्याला हवा तो बदल त्या ॲनिमल्समध्ये किंवा त्या वनस्पतीमध्ये करण्यात येतो. हे अजून थोडंसं तंत्रज्ञान मी इझिली सांगण्याचा तुमच्याशी प्रयत्न केला. ऑलमोस्ट या ठिकाणी आपल्याला जे काही स्टेप दिसत आहे की गाईड आर एन ए याला टार्गेट डी एन एला फाइंड आउट केलं जातं आणि हा टार्गेट डी एन एला कट करण्याचं काम कॅस नाईन प्रोटीन करतं जो एंडोन्युक्लियस आहे आणि एकदा कट झाल्यानंतर या ठिकाणी रिप्लेसमेंट किंवा प्रोग्राम डी एन ए आपण या ठिकाणी इन्सर्ट करतो. हाही मुद्दा आपण या ठिकाणी पाहिला. थोडक्यात आपण विचार करूया की या टेक्नॉलॉजीचा वापर एखादा जेनेटिक डिसीज जर असेल तो रिमूव्ह करण्यासाठी कसा केला जाईल. पहिल्यांदा आपण पाहूया या व्यक्तीचं नाव दिलेलं आहे आणि ही व्यक्ती एक सिकल सेल ॲनिमियामुळं आपण म्हणूया की एक अफेक्टेड आहे आणि आपल्याला पूर्णपणे कल्पना आहे की सिकल सेल ॲनिमिया हा आजार जो काही जेनेटिक डिसीज आहे आणि तो या जेनेटिक किंवा जनुकीय आराखड्यामध्ये जे काही बदल होतात जो सिकल सेलमध्ये रिस्पॉन्सिबल आहे हा आपल्याला डिफेक्टिव्ह जीन्स आहे, हा आपल्याला प्रॉब्लेमॅटिक जीन्स आहे. या प्रॉब्लेमॅटिक जीन्सला जर आपण रिमूव्ह करायचं असेल तर प्रयोगशाळेमध्ये आपण तीन घटकांना मिक्स करतो. कुठले तीन घटक असेल? एक गाईड आर एन ए असेल. गाईड आर एन ए कशाशी असणार आहे? तो कॉम्प्लिमेंटरी असणार आहे याच्याशी. दुसरा घटक आपल्याला तो कट करण्यासाठी एक प्रोटीन लागणार आहे ज्याला आपण कॅस नाईन असं म्हणणार आहे. या सर्वांचं कॉम्बिनेशन्स आपण केल्यानंतर ज्या कॅस नाईनला आपण सीझरही असं म्हणतो. आणि सीझर केल्यानंतर आपण या संपूर्ण मिक्सरचं इंजेक्शन्स आपण या व्यक्तीला देणार आहोत. एक फ्युचर ट्रीटमेंट आहे. परंतु या ठिकाणी आपल्याला हे जे काही क्रिस्पर आपण ज्याला काही म्हटलेलं आहे, ज्याला आपण cluster regularly interspaced short palindromic repeat असं म्हटलं जातं, अलॉंग विथ कॅस नाईन भविष्यामध्ये जेनेटिक आजार दुरुस्त करण्यासाठी कसा वापर करण्यात येईल हे आपण या ठिकाणी समजून घेण्याचा प्रयत्न करतोय. आणि हे इंजेक्शन या ठिकाणी या व्यक्तीला दिल्यानंतर definitely target D N A या ठिकाणी आयडेंटिफाय केला जाईल, खास याला मागे सांगितल्या पद्धतीने ब्रेक केलं जाईल आणि आपल्याला जो काही प्रोग्राम डी एन ए जो काही होता तो या ठिकाणी इन्सर्ट केला जाईल. आणि प्रोग्राम डी एन ए या ठिकाणी इन्सर्ट केल्यानंतर ज्याला आपण प्रोग्राम म्हणजे हेल्दी डी एन ए असं म्हणणार आहोत, आणि डेफिनेटली ती जी काही व्यक्ती असेल ती व्यक्ती सिकल सेल ॲनिमिया या जेनेटिक डिसऑर्डरपासून मुक्त असेल. हा एक थोडक्यात या CRISPR Cas nine टेक्नॉलॉजीचा आपल्याला वापर कसा करता येईल हे सांगण्यासाठी एक आपण ही डायग्राम या ठिकाणी नमूद केली. आता या टेक्नॉलॉजीचं SIGNIFICANCE कसं, जसं मी तुमच्याशी मेन्शन केलं, जर एखाद्या क्रॉपला आपल्याला ड्रॉट रेजिस्टन्स बनवायचं असेल तर ड्रॉट रेजिस्टन्स बनवण्यासाठी, पाण्याचा ताण सहन करणारं बनवण्यासाठी, त्याला कीड रोधक बनवण्यासाठी त्या जीनमध्ये जे काही अल्ट्रेशन करावं लागणार आहे त्यामध्ये आपण ही जीन एडिटिंग टेक्निक वापरू शकतो. हा दुसरा पहिला पॉईंट आपण पाहिला. दुसरा पॉईंट, जर कॅन्सर कॉझिंग जर काही जीन्स असेल तर ते रिमूव्ह करण्यासाठी देखील आपल्याला ही टेक्निक वापरता येईल. तिसरी गोष्ट जे मी मागच्या उदाहरणात मी तुम्हाला दिलं, सिकल सेल ॲनिमिया या ठिकाणी जेनेटिक म्युटेशन झाल्यानंतर हा जेनेटिक डिसीज आपल्याला होतो, तो कशा पद्धतीने रिमूव्ह करता येईल हेही पाहिलं. आणि कम्पॅरेटिव्हली ज्या काही इतर मेथड्स आहेत जीन एडिटिंगच्या, यामध्ये ही मेथड सर्वात सिम्पल आहे. कारण काय करतोय आपण, जसं वर्ड प्रोसेसिंगमध्ये मायक्रोसॉफ्ट वर्डमध्ये कट करतोय, नंतर या ठिकाणी कॉपी करतोय किंवा त्या ठिकाणी पेस्ट करतोय, किंवा आपण त्याला फाइंड अँड रिप्लेसमेंट मेकॅनिझम या मेकॅनिझमशी CRISPR Cas nine तंत्रज्ञानाला या ठिकाणी कम्पॅरिझन करू शकतो. दुसरी महत्त्व या ठिकाणी या ठिकाणी आपण जो काही मी शब्द वापरला, जो काही गाईड आर एन ए आणि जो काही टार्गेट डी एन ए आहे यांच्यामध्ये जे काही कॉम्प्लिमेंटरी बेस पेअरिंग मेथड आहे या मेथडचा वापर करतो. त्यामुळं ही CRISPR Cas nine method ही कम्पॅरेटिव्हली एक इझी आहे, सेफर आहे, किंवा आपण त्याला मोर प्रिसाईज किंवा मोर ॲक्युरेट म्हणूया. परंतु ही मेथड जेवढी इझी आहे, प्रिसाईज आहे, तेवढेच या मेथडमधून काही नैतिक इश्यूज देखील तयार होऊ शकतात किंवा काही CONCERNS आहेत. कुठल्या CONCERNS आहेत हे टेक्निक वापरत असताना मानवाला ज्या काही शंका उपस्थित झालेल्या आहेत त्याही शंका आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहून घेऊया.
पहिली गोष्ट, जर आपल्याला हवा असणारा बेबी, ज्यामध्ये आपल्याला हवे असणारे त्याचे केस हवे असतील आपल्या बाळाला, किंवा त्याचे डोळे आपल्याला कसे हवेत, किंवा त्याच्या त्वचेचा रंग कसा हवा आहे, हे जे काही फीचर्स जे सर्वांना अट्रॅक्ट करतात, जर या पद्धतीनं आपण येणाऱ्या बाळामध्ये त्याच्या जीन्समध्ये त्याच्या एम्ब्रिओमध्ये जर चेंजेस केले तर जो काही निसर्गाची प्रोसेस आहे किंवा निसर्गामध्ये आपण हस्तक्षेप करतो असा त्याचा अर्थ होईल. आणि ही घटना घडलेली आहे का? येस. दोन हजार अठरामध्ये आपण जर पाहिलं, ही जे काही चायनीजची जे काही शास्त्रज्ञ दिसतात, ही जिवान कॉई यांनी ह्युमन एम्ब्रिओमध्ये अशा पद्धतीने चेंज केले की त्या काळामध्ये ज्या काही दोन मुली जन्माला आल्या त्या दोन मुली या एड्स फ्री आहेत, हे एम्ब्रिओमध्ये चेंज केले. परंतु आजही मानवाच्या वैद्यकीय इतिहासामध्ये अशा पद्धतीनं निसर्गाच्या नियमाला विरोध करून जर आपण जर चेंज करत असेल तर या पद्धतीला आजही कुठल्याही देशाने मान्यता दिली नाही. त्यामुळं अशा घटना आजही नैतिक पातळीवर एक प्रश्नचिन्ह उभ्या करतात. म्हणून या CRISPR Cas nine टेक्नॉलॉजीला Jennifer जे काही शास्त्रज्ञांना नोबेल पारितोषिक मिळाले डाउडॉन यांनी देखील म्हटलेलं आहे की CRISPR Cas nine टेक्नॉलॉजीचा वापर मानवामध्ये करत असताना त्या ठिकाणी युनिफॉर्मल किंवा युनिव्हर्सल काही स्टँडर्ड रूल्स आणि गाईडलाईन असणं गरजेचं आहे, नाहीतर चायनासारखे ही जिवान कॉईनसारखे केसेस आपल्याला दिसून येतील, ज्याला आपण डिझायनर बेबी देखील असं म्हटलं जातं किंवा जीन एडिटेड ह्युमन असं म्हटलं जातं. आणि डेफिनेटली या गोष्टी आज मानवाला मान्य नाही. दुसरी गोष्ट, या ठिकाणी जे काही मी तुम्हाला फ्रान्सच्या शास्त्रज्ञांचं नाव या ठिकाणी नमूद केलं, त्याचबरोबर अनेक शास्त्रज्ञांनी या मेथडला एक हंड्रेड पर्सेंट ॲक्युरेट मेथड म्हटलं नाही, कारण ही जीन एडिटिंग करत असताना जर सपोज जवळचा जर बेस्ट जीन जर आपण एडिट केला किंवा त्याला रिमूव्ह केलं तर त्याचे देखील कॉम्प्लिकेशन्स आहे. म्हणजे आजही मेथड आपल्याला हंड्रेड पर्सेंट चूज किंवा आपण करेक्ट आहे असं या ठिकाणी म्हणू शकत नाही. तर विद्यार्थी मित्रो, आपण या नोबेल पारितोषिकाची माहिती घेत असताना ही गोष्ट परत परत रिपीट केली. हे जीवाणूंचं नॅचरल मेकॅनिझमची आपण प्रतिरूप या क्रिस्पर कॅसमध्ये केली. या ठिकाणी जे कॉन्ट्रीब्युशन Emmanuelle Charpentier आणि Jennifer Doudna यांचं आपण पाहिलं, याच मेथडला त्यांनी लॅब स्केलवर बनवलं आणि कम्पॅरेटिव्हली आपण ॲनिमल्समध्ये, कम्पॅरेटिव्हली आपण पिकांमध्ये ही मेथड सक्सेसफुली इम्प्लिमेंट करतोय, परंतु मानवामध्ये आजही मेथडचा वापर करणं इथिकल कन्सर्न किंवा नैतिकतेला कुठेतरी आव्हान दिल्यासारखं आहे, हेही आपण या व्हिडिओच्या माध्यमातून या ठिकाणी समजून घेण्याचा प्रयत्न केला.
Thank you for watching Target with Professor B's Positive Way. We request you to be a voluntary donator to become our prime and pride motivator.